मुलींचा बेडरूम एरिया असल्यामुळे थोडासा पिंक शेडमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. इंटिरियर पडदे असू देत, बेड असू दे, वॉल असू दे, हे पिंक कलरमध्ये आपल्याला पाहायला मिळते. चलभावा सिटीत असं असल्यामुळे त्यांचे जे काही फोटो आहेत ते असे आपल्या मुंबईच्या काही फेमस ठिकाणं आहेत त्या ठिकाणी आपल्याला काढलेले पाहायला मिळतात. तर स्पर्धक आले होते तेव्हा त्यांना नेमकं कळत नव्हतं की या चेअरवर बसल्यावर काय होतं, कसं होतं. सो ही मालिश खुर्ची जी आहे ती इथे आहे. नमस्कार, मी दीपाली म्हात्रे, lokmatfilmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आता कसं वाटतंय, सिटीत गाव गाजतंय, अर्थात चल भावा सिटीत हा नवा कोरा शो तुमच्या भेटीला तर आलेला आहे, पण गावाकडची माणसं या घरात येऊन कशी राहतायत, आतलं घर कसं आहे, घरात काय काय नवीन गोष्टी आहेत, एकंदरीत ह्या सेटची संपूर्ण टूर करायला आत्ता आपण आलेलो आहोत. आणि माझ्या मागे तुम्ही एक बंगला बघताय ज्याच्यात ऑलरेडी सगळेजण राहतायत, गावातली माणसं असू दे किंवा शहरातल्या मुली असू देत, हे सगळेजण आत्ता आतमध्ये राहतायत, स्पर्धक ऑलरेडी आतमध्ये आहेत. पण हे घर नेमकं कसं आहे, जे शोमध्ये तुम्ही बघताय त्याच्यातला कानाकोपरा कसा आहे, कसा आहे या घराचं इंटेरियर, चला तर मग थेट आत जाऊनच बघूया. सो ही आहे एंट्री आणि एंट्रीलाच आपण बघतो की श्रेयस जे कार्ड ॲक्सेस करून त्याची जी एंट्री आहे ती या कार्डने ॲक्सेस होते. सो हा डोर लॉक असतो आणि हा फक्त श्रेयस जेव्हा येतो तेव्हा या कार्डने ॲक्सेस करून तो आतमध्ये एंट्री घेऊ शकतो. चला तर मग आता आतमध्ये बघूया पहिलाच एरिया आपल्याला कुठला पाहायला मिळतो. सो हा आहे फाउंटन एरिया आणि इथे बघितलं तर हा प्रचंड गार्डन एरियासारखाच आहे. मध्ये एक फाउंटन आहे, त्याच्यामुळे तुम्हाला फाउंटन एरिया म्हणून शोमध्ये पाहायला मिळतो. आणि इथे सिटिंग अरेंजमेंट सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. इथे गप्पा मारण्यासाठी किंवा तुम्ही जर शोमध्ये बघितलं असेल तर एंट्री झाल्यानंतरचा हा जो एरिया आहे, म्हणजे प्रत्येक कॉन्टेस्टंटची एंट्री देखील याच ठिकाणी शूट होते. प्रत्येक वेळेला ते जेव्हा एंट्री घेतात तेव्हा हाच तो एंट्रीचा एरिया आहे. फाउंटन एरिया असं त्याला म्हणतात. पण इथे सिटिंग अरेंजमेंट पण फार सुंदर आहे, त्याच्यामुळे बसण्यासाठी आणि गप्पा मारण्यासाठी हा एरिया खूप छान आहे. आत्ता एक छोटंसं सिक्रेट सांगायचं झालं तर इथे जेव्हा आम्ही आत्ता आलो आहे तेव्हा कॉन्टेस्टंट जे आहेत ते आहेत, पण ते कुठे आहेत तर त्यांना वरच्या फ्लोअरवर पाठवलं आहे. आता ह्या विंडोज आहेत त्याच्यामुळे तुम्हाला ते दिसणार नाहीत, पण हा एरिया आत्ता मला शूट करायचा आहे आणि ऑलरेडी शो ऑन एअर गेलेला आहे, त्याच्यामुळे कॉन्टेस्टंट जे आहेत ते आत्ता इथे आहेत. तुम्हाला प्रश्न पडला असेल की कॉन्टेस्टंट कुठे आहेत, आमची एंट्री कशी झाली. सो कॉन्टेस्टंट आहेत पण ते वरच्या फ्लोअरवर आहेत, तिथे आपल्याला जाता येणार नाही आहे, पण आपण पुढचा एरिया नक्कीच एक्सप्लोअर करू शकतो. चला.
सो इथे हा एक कॅमेरा दिसतोय, समोर आणखीन एक कॅमेरा आहे. गार्डन एरियात म्हणजे ह्या ज्या फाउंटन एरियामध्ये आपल्याला दोन कॅमेरे पाहायला मिळतात. एक तो समोरचा एक कॅमेरा आणि आत्ता जो पाहिला तो कॅमेरा. येस, आता आपण एक राईट आणि एक लेफ्ट आहे आणि दोन्ही ठिकाणी बेडरूम्स आहेत असं मला कळलंय. पहिले राईटचा एरिया एक्सप्लोअर करूया. वाह, खूप सुंदर असा हा बेडरूम एरिया आहे आणि माझ्या मते येल्लो आणि व्हाईट कॉम्बिनेशन आहे, अर्थात मुलांचा बेडरूम एरिया असणार आहे हा. आणि इथे देखील 1 2 3 4 5 6, आत्ता तरी खाली मला 6 कॅमेरेज पाहायला मिळतात. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक बेडच्या इथे आता ऑलरेडी कॉन्टेस्टंट इथे असल्यामुळे तुम्हाला प्रत्येक बेडच्या बाजूला जो तो कॉन्टेस्टंट आहे त्याचे फोटोज I think मला पाहायला मिळतात. 8 बेड आहेत आणि मोठा बेडरूम एरिया आहे हा. सो काही सिंगल बेड आहेत, काही डबल बेड आहेत आणि प्रत्येक बेडच्या बाजूला त्या त्या कॉन्टेस्टंटचे फोटो आहेत. आणि माझ्या मते चलभावा सिटीत असं असल्यामुळे त्यांचे जे काही फोटो आहेत ते असे आपल्या मुंबईच्या काही फेमस ठिकाणं आहेत त्या ठिकाणी आपल्याला काढलेले पाहायला मिळतात. ताज असू दे, गेटवे असू दे, अशी जी मुंबईची आपली फेमस ठिकाणं आहेत त्या ठिकाणचे त्यांचे ते फोटो पाहायला मिळत आहेत. सो हा झाला बेडरूम एरिया आणि तुम्हाला म्हटलं तसं की येल्लो आणि व्हाईट कॉम्बिनेशन आहे. प्लस वरती एक छान एरिया आहे जो पाहायला मिळतो. सो वरती जाऊन जरा एक्सप्लोअर करूया तिथे नेमकं काय. सो हा जो वरचा एरिया आत्ता मला पाहायला मिळतोय इथे माझ्या मते थोडंसं सामान आणि हे ठेवण्यासाठीचा एरिया आहे हा. त्याच्यामुळे आत्ता कॉन्टेस्टंट इथे राहत असल्यामुळे ते आत्ता बाहेर आहेत, पण त्यांच्या बॅग्स, त्यांचे कपडे, त्यांचे सामान, शूज हे सगळं इथे आहे. सो ते आपण नाही दाखवू शकत कारण थोडासा पसारा आहे, पण बाकी सगळा एरिया क्लीन आहे. आणि खाली जर आपण बघितलं तर बेडरूम एरिया असल्यामुळे बाकी सगळं क्लीन आहे. कदाचित हा वरचा एरिया जो आहे तो सामान ठेवण्यासाठी दिल्यामुळे थोडासा आत्ता सध्या मेसी आहे. सो पुन्हा एकदा खाली जाऊया कारण बेडरूम जरी असला तरी सिटिंग एरिया पण छान आहे, तो बघूया. चला. सो मोठा एरिया आहे आणि इथे तुम्ही बघाल तर एक सिटिंग अरेंजमेंट आहे. जसे काही स्पेशल कोपरे असतात, अर्थात बेडवर काही गोष्टी आपल्याला शेअरिंग करायला आवडत नाहीत तर आपण कुठेतरी एक कॉर्नर शोधत असतो. सो असे काही कॉर्नर आहेत. हा एक कॉर्नर आहे आणि माझ्या मते तिथे एक ड्रेसिंग टेबलसारखा एक छोटासा कॉर्नर आहे.
पण छान कलर कॉम्बिनेशन खूप छान असल्यामुळे खूप ब्राईट एरिया आहे. आल्यावर खूप छान वाटतंय आणि आत्ता तरी सध्या छान क्लीन असा हा बेडरूम आपल्याला पाहायला मिळतोय. सो माझ्या मते आत्ता स्पर्धकांना सवय झालेली आहे, सिटीमध्ये थोडेसे रुळतायत असा एक अंदाज येतोय आपल्याला. हा बेडरूम तर एक्सप्लोअर केलाय, आता बाहेर जाऊया. मी म्हटलं तसं एक राईट साईडला आणि एक लेफ्ट साईडला असे दोन बेडरूम एरिया आहेत. पलीकडच्या साईडला मुलींचा बेडरूम एरिया आहे, बघूया कसा आहे. सो इथे एक बेडरूम आहे आणि मुलींचा बेडरूम एरिया आहे हा. वाव, सुंदर कलर कॉम्बिनेशन आपल्याला पाहायला मिळत आहे. पिंक आणि क्रीम असं एक कलर कॉम्बिनेशन आहे. खरं तर पिंक कलर खूप लॅविश वाटतोय, कारण इथे जे काही कर्टन्स आहेत बेडच्या वरती तुम्ही बघू शकत असाल, तर जे इंटेरियर तिथे नाही पाहायला मिळालंय ते इथे थोडंसं व्हेरिएशन्स आपल्याला पाहायला मिळत आहेत की कर्टन्स आहेत बेडवर. सो पिंक आणि क्रीम कलरचं कॉम्बिनेशन प्लस माझ्या मते जरा बेड मोजूया किती आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 बेड आहेत. आणि इथेही सेम सिंगल आणि डबल बेड असे दोन वेगवेगळे प्रकार आहेत. आणि कॅमेरा मोजूया, तिथे 6 कॅमेरे होते, सो इथे किती कॅमेरे ते मोजूया. 1 2 3 4 5 6, 6 कॅमेराज आहेत. आणि सुरुवातीला इथे ड्रेसिंग टेबल, जे मुलींसाठी फार महत्त्वाचं असतं, सो ड्रेसिंग टेबल आहे इथे. मुलांच्या इथेही आपण ड्रेसिंग टेबल पाहिलं होतं, पण इथे थोडासा वेगळा प्रकार आणि थोडंसं इंटेरियरच्या काही गोष्टी इथे ॲड केलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. सो हे आहे मुलींचं ड्रेसिंग टेबल. वाव, इथेही खूप मोठा एरिया आहे त्याच्यामुळे. आणि जसं आपण मुलांच्या बेडरूममध्ये बघितलेलं की प्रत्येक मुलाच्या बेडच्या बाजूला जे छोटं शॉर्ट टेबल आहे त्या टेबलवर त्यांचे फोटोज होते मुंबईमधल्या काही फेमस ठिकाणी काढलेले. इथे असं काही नाही, इथे डेकोरेटिव्ह आयटम्स तुम्हाला पाहायला मिळतील. मुलींच्या प्रत्येक म्हणजे ड्रेसिंग टेबल जर तुम्ही बघितलं असेल तर तिथेही आणि बेडच्या आजूबाजूला डेकोरेटिव्ह आयटमसोबत कंपल्सरी पाण्याची बॉटल आणि योगाशी रिलेटेड काही एलिमेंट्स आपल्याला पाहायला मिळतात. सो हा जो बेडरूममधला कर्टनचा प्रकार आहे हा खूप छान आहे, त्याच्यामुळे हा एक लॅविश लुक देतोय त्यांच्या बेडला आणि एकंदरीत पूर्ण बेडरूमला एक छान लुक देतोय. आणि इथे छोटासा एक सिटिंग एरिया आहे जो या साईडला आपल्याला पाहायला मिळतोय. छोटंसं टेबल आहे, एक छोटा कॉर्नर म्हणता येईल. सो असा हा एक इथे एक छोटासा कॉर्नर आहे. सो एक एकंदरीत गोष्ट लक्षात आली इथे बघितल्यानंतर की हे जे बेड्स आहेत, सिंगल बेड असू दे किंवा डबल बेड असू दे, या बेडच्या खाली कुठे तुम्हाला स्टोरेज दिसत नाहीये किंवा डबल बेडच्या खालीही किंवा डबल बेडमध्ये ते जे आपलं स्लायडिंग स्टोरेज असतं तसं स्टोरेज कुठे दिसत नाहीये. म्हणून कदाचित हा जो वरचा एरिया आहे जो आता आपण एक्सप्लोअर करणार आहोत तिथे सगळ्या बॅग्स आणि बाकीचं जे सामान ठेवण्याच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
भरपूर सामान आहे इथे. मी म्हटलं तसं की खाली कुठेच इंटिरियरच्या हिशोबाने आपल्याला बेडच्या आसपास बाजूला छोटे कबर्ड्स किंवा बेडचं स्टोरेज पाहायला मिळत नाहीये. त्याच्यामुळे हा जो वरचा एरिया आपण एक्सप्लोअर करतोय त्या वरच्या एरियामध्ये भरपूर साऱ्या बॅग्स, सुटकेस असं तुम्हाला सगळं पाहायला मिळेल. तुम्हाला जर थोडासा डिफरन्स जाणवला असेल तर चल भावा सिटी असा शो असल्यामुळे मुलांना फार ज्या काही गोष्टी आहेत, सुटकेस असू दे, ते त्यांच्या एरियामध्ये आपल्याला फार कमी पाहायला मिळालेलं. पण जर तुम्ही मुलींचा हा स्टोरेज एरिया बघाल तर त्यांच्या सुटकेसच्या आकारावरूनच तुम्हाला अंदाज येत असेल त्यांनी किती सामान भरून आणलेलं असेल. काही इथे अदर स्टोरेज पण आहे, त्यांच्या काही खाजगी गोष्टी आहेत, सॅक्स आहेत. सो ह्या सगळ्या गोष्टींचं स्टोरेज जे आहे ते ह्या एरियामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. सो पुन्हा खाली जाऊया आणि ह्याच्या पलीकडे आणखीन काय काय गोष्टी आहेत चला बघूया. सो मगाशी एक कॉर्नर आपण बघितला होता छोटासा, ह्या स्टेप्सच्या खाली होता, पण आत्ता या साईडलाही एक छोटा कॉर्नर आहे किंवा एक सिटिंग एरिया म्हणू शकतो छान गप्पा मारण्यासाठी. सो इथे हा एक एरिया आहे जिथे बसून तुम्ही बऱ्याच गप्पा, म्हणजे एक कॉर्नर मिळतो ना तुम्हाला की एका कॉर्नरला बसून तुम्ही सगळ्या गोष्टी बघू शकता, तो हा इथे कॉर्नर आहे. एकदम सिम्पल आहे खरं तर, खूप फार काही एक्स्ट्रा डेकोरेटिव्ह आयटम किंवा इंटिरियर फार असं केलेलं नाहीये, पण जेवढ्याच तेवढे इंटिरियर केले त्याच्यामध्ये खूप लॅविशपणा देण्याचा प्रयत्न केला. सो येस, आता इथे ह्या सगळ्या डेकोरेटिव्ह आयटममध्ये तुम्हाला कळलं असेल की वॉशरूम्सही आहेत. तर हा जो डोअर आहे ह्याच्या पलीकडे वॉशरूम आहे. सो या डोअरच्या आतमध्ये वॉशरूम एरिया आहे. सो आता इथून बाहेर जाऊया आणि आणखीन कुठला एरिया आपला एक्सप्लोअर करायचा राहिलाय बघूया. सो आता बॉईज बेडरूम झाला, गर्ल्स बेडरूम झाला, आत्ता एक खाली एरिया आहे, लाऊंज एरिया, तिथे जाऊन बघूया तिथे आणखीन काय काय गोष्टी आपल्याला नव्याने पाहायला मिळतात. वाव, खूप मोठा एरिया इथे आपल्याला पाहायला मिळतो, लाऊंज एरिया आहे. सो इथे ही सिटिंग अरेंजमेंट तुम्ही बघू शकता माझ्या मागे. हा पूर्ण एक हॉल आहे आणि ब्ल्यू आणि व्हाईट अशी थीम आपल्याला पाहायला मिळते. सो या मोठ्या हॉलमध्ये बऱ्याच गोष्टी आहेत. सिटिंग एरिया तर तुम्ही बघितला, इथे एक छान सोफा सेटिंग आहे. 5 ते 6 सोफे तुम्हाला पाहायला मिळत आहेत या सोफा एरियामध्ये आणि वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन्स. कर्टन्स जर तुम्ही बघितले तर क्रीम आणि रेड कलरचे कर्टन्स आहेत. सोफा जे आहेत ते ब्ल्यू आणि क्रीम कलरचे सोफाज आहेत. सो इथे छान एक वेगळा ब्राईटनेस इथे आलेला आहे. कलर कॉम्बिनेशन प्रत्येक बेडरूममधलं खूप खास आणि युनिक आपल्याला पाहायला मिळत आहे. सो इथे तुम्ही बघत असाल पाठी चेअर्स आहेत. इथे जे काही आहे हे सोफा सेटिंग आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आत्ता इथे एक तुम्हाला एक LCD दिसेल, तर इथे प्रत्येक वेळेला टास्क सांगितले जातात. सो कुठला टास्क आहे, किती टास्क आहेत, ते टास्क आपल्याला यावर पाहायला मिळतात. सो इथे बरेच कॅमेराज आपल्याला पाहायला मिळतील आणि प्रत्येक ठिकाणी एक छान कॉर्नर आहे आणि ते कॉर्नर छान सजवले गेलेले आहेत. हा एक कॉर्नर आहे, डायनिंग एरिया म्हणू शकतो आपण ह्याला. सो हा डायनिंग एरिया आहे आणि मी म्हटलं तसं की क्रीम आणि रेड असं कर्टनचं कॉम्बिनेशन आहे. इथे आपल्याला थोडंसं ब्राऊन आणि व्हाईट असं कॉम्बिनेशन पाहायला मिळते, कलर कॉम्बिनेशन. सो हा डायनिंग एरिया आणि त्याच्या अगदी बाजूला आहे किचन. छोटंसं किचन आहे आणि स्पर्धक राहत असल्यामुळे इथे आत्ता सध्या बऱ्याच गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील की गॅस आहे, आत्ताच जेवण बनवून झालेलं आहे असं पाहायला मिळते. दुपारची वेळ होती त्याच्यामुळे अर्थात जेवण बनवून स्पर्धक जेवलेले आहेत. इथे सगळं त्या गोष्टी तुम्हाला आत्ता इथे लाईव्हली पाहायला मिळतील. वा, इथे आहे जे आपल्याला बऱ्याच वेळेला छोट्या छोट्या ग्लिम्स पाहायला मिळालेले ते म्हणजे पूल गेम. जो पूल गेम कसा खेळायचा हे जे स्पर्धक आले होते गावातनं त्यांना कळत नव्हतं, त्यांना माहीत नव्हतं, तो हा पूल गेम आहे. इंटिरियरच्या काही खास गोष्टी आहेत. इथे एक स्टोरेज असं टेबल आपल्याला पाहायला मिळत आहे. सो हे ते टेबल आहे आणि थोडासा गोल्डन टच या एकंदरीत हा जो पूर्ण लाऊंज एरिया आहे ह्याला प्रत्येक कुठेतरी गोल्डन टच देण्यात आला. सो आता इकडे हे जे आपण बघितलं होतं ते म्हणजे इथेही प्रत्येक छोट्या छोट्या सिटिंग एरिया आहे. मग तुम्ही काही सोफाज बघत असाल, काही छोट्या चेअर आहेत, इथे छोटे टेबल्स आहेत आणि एक म्हणजे ही मसाज चेअर जी जेव्हा गावातनं स्पर्धक आले होते तेव्हा त्यांना नेमकं कळत नव्हतं की या चेअरवर बसल्यावर काय होतं, कसं होतं. सो ही मालिश खुर्ची जी आहे ती इथे आहे. सो इथे हा रिमोट आहे. एकंदरीत हा रिलॅक्स होण्यासाठीचा हा एरिया आपल्याला पाहायला मिळतोय, कारण बरीच सिटिंग अरेंजमेंट आहे. सो इथे एकंदरीत बराच ग्रुप एकत्र बसून निवांत गप्पा मारू शकतो. इथे कोणी मसाज घेऊ शकतं, इथे बसून छानपैकी एक टी कॉर्नर म्हणू शकतो. अशा प्रकारे हा एक छान रिलॅक्स होण्यासाठीचा एरिया आपल्याला पाहायला मिळतो. सो आत्ता हा लाऊंज एरिया बघून झालेला आहे. इथे बऱ्याच साऱ्या गोष्टी होत्या, kitchen, dining area, pool game आणि ही मसाज चेअर. आणि आत्ता आपण पुन्हा जिथून आलो तिथूनच जाणार आहोत, कारण वरचा एरिया एक्सप्लोर करू नाही शकत, तिथे स्पर्धक आहेत आत्ता सध्या. त्याच्यामुळे आता आपण पुन्हा एकदा बाहेर जाणार आहोत आणि थोड्याच वेळात श्रेयस तळपदे यांची ते एंट्री होणार आहे, तेव्हा त्यांच्यासोबत आम्ही गप्पा मारणार आहोत. सो आत्तापुरतं आता आपण इथून एक्झिट घेऊया. सो चल भावा सिटीची ही होम टूर आहे आणि अर्थात आपण बऱ्याच गोष्टी, बरेच एरिया पाहिला, बेडरूम एरिया मुलांचा, मुलींचा, फाउंटन एरिया, खाली एक लाऊंज एरिया पाहिला. आणि खरं तर ह्या गावातल्या आलेल्या मुलांसाठी हे घर, ह्यातल्या काही गोष्टी ह्या नव्याने त्यांनी पाहिलेल्या असू शकतात, नवीन गोष्टी या निमित्ताने त्यांना शिकायला लागू शकतात. सो अशी ही होती होम टूर. तुम्हाला ही होम टूर कशी वाटली हे आम्हाला व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की कळवा.